आपण पाहताय आसरा मीडिया, वाचाल तर वाचाल.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक कालावधीत मुर्तिजापूर पोलिसांनी सोशल मीडियावरील हालचालींवर अतिशय करडी नजर ठेवण्यास सुरुवात केली आहे. निवडणुकीचं वातावरण तापू नये, तणाव निर्माण होऊ नये आणि अफवांमुळे कायदा व सुव्यवस्था बिघडू नये यासाठी विशेष पथकं सक्रिय करण्यात आली आहेत. पोलीस ठाण्यामार्फत WhatsApp group, Facebook, Instagram, X आदी प्लॅटफॉर्मवरील पोस्ट, रील, स्टोरी व कमेंट्सची बारकाईनं तपासणी सुरू आहे. कोणतेही भडक, दिशाभूल करणारे किंवा समाजात तणाव निर्माण करणारे संदेश पोस्ट करणाऱ्यांवर तात्काळ गुन्हे दाखल करण्यात येतील, असा इशारा पोलिसांनी दिला आहे. अफवा पसरवणाऱ्यांवर थेट कारवाई. जातीय तेढ निर्माण करणारे संदेश, उमेदवार, पक्ष किंवा समाजाबद्दल खोटी माहिती, परिणामकारक मतदानावर परिणाम करणाऱ्या पोस्ट, भडकाऊ भाषणांचे एडिट केलेले व्हिडिओ, मतदानाला प्रवृत्त किंवा परावृत्त करणारे दिशाभूल करणारे मेसेज या प्रकारांवर ताबडतोब कारवाई करण्यात येणार असून सायबर सेल देखील स्वतंत्ररित्या मॉनिटरिंग वाढवत आहे. सोशल मीडियावर बेकायदेशीर कृत्यांना अजिबात सवलत देणार नाही. कोणताही संदेश पोस्ट करण्यापूर्वी जो तथ्यात्मक व कायदेशीर आहे याची खात्री करा. निवडणूक काळातील शांतता बिघडवणाऱ्यांवर कठोर गुन्हे दाखल करण्यास आम्ही सज्ज आहोत. नागरिकांनीही संशयास्पद मेसेज न व्हिडिओ किंवा अफवा दिसल्यास तत्काळ पोलिसांना कळवावे, असं आवाहन करण्यात आलं आहे. शांतता, सुरक्षितता आणि स्वच्छ निवडणुकीसाठी पोलिसांचे सोशल मीडिया वॉच अभियान सुरूच राहणार आहे, असं पोलीस प्रशासनानं स्पष्ट संदेश दिलाय.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.